कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघामध्ये अवैध धंदे फोफावले. तहसीलदार मंडणगड यांच्या कारवाई विरोधात पुरावे देत स्थानिक आकलाख म्हामुणकर आक्रमक. तहसीलदार मंडणगड यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी. खेडमधील पोयनार फुरुस रस्ता वाहतुकीसाठी बंद. खेडमध्ये ग्रामस्थांचे मोठे हाल. एसटी बस सेवा ठप्प. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. कशेडी बोगद्याजवळ कार झाली पलटी. एकाचा जागीच मृत्यू, तिघे जण गंभीर. आणि जनसुरक्षा विधेयकाविरोधात पेण आणि उरणमध्ये आंदोलन. महाविकास आघाडीचे पेणमध्ये स्वाक्षरी मोहीम, लोकशाही वाचवण्यासाठी जनजागृती अभियान. आता पाहूया सविस्तर वृत्त. गृह तथा महसूल राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांच्या अवैध धंद्यांना प्रशासकीय अभय असल्याचे चित्र सध्या मंडणगड तालुक्यामध्ये दिसून येत असून तहसीलदार मंडणगड यांनी केलेली कारवाई यातून दिसून येत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिक अखलाक म्हामुणकर यांनी केला असून त्याबाबतचे सबळ पुरावे देत तहसीलदार मंडणगड यांनी केलेल्या कारवाईची पोलखोल केलेली आहे. आधीच शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांना दंड ठोठावलेला असताना पुन्हा परवानगी कशी दिली याबाबतचे पुरावे देत आक्रमकपणे सदर कारवाईवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे व या बाबतीत यापुढे अजून पुरावे सादर करणार असल्याचेही सांगत तहसीलदार मंडणगड यांची चौकशी करून संबंधितांवरती व तहसीलदार मंडणगड यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी अखलाक म्हामुणकर यांच्या व्हायरल व्हिडिओमधून केली जात आहे.
माझ्या प्रिय मित्रांनो, मी दिनांक 4/9/2025 रोजी जी तहसीलदारांच्या विरोधात, मंडणगड तहसीलदारांच्या विरोधात जी व्हिडिओ टाकली होती त्याबद्दल आपणा सर्वांनी जो मला प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, माझी व्हिडिओ अशीच पाहत राहा, मला लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा, जेणेकरून हे व्हिडिओ आपल्या मुख्य मंत्र्यांपर्यंत किंवा ह्या सगळ्या सर्व वरिष्ठांच्या कानावरती जातील आणि ह्यांच्यावरती योग्य ते कारवाई होतील. तर मित्रांनो, आपल्या प्रतिसादाने व त्याच व्हिडिओवरती काही लोकांनी धमकींचे कमेंट किंवा काही असे पाठवलेले आहेत, त्या एक सगळ्या मिश्रणमुळे मला एक वेगळा जोश आलेला आहे. आणि मी आता ह्या संपूर्ण गोष्टीचा एक पोस्टमार्टम करायला सुरुवात केलेली आहे. आणि मी मंडणगड तहसीलदारांनी कुठल्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाला अंधारात ठेवून व जनतेला अंधारात ठेवून कशा प्रकारे घोटाळे केलेत याचे मी आता पुरावे जनतेसमोर देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यापैकी मी आता दोन ठोस पुरावे ज्याला कोण नाकारू शकत नाही हे तुमच्यासमोर सादर करणार आहे. जरा ते पहिल्यांदा पाहून घ्या, नंतर मी बोलतो. तर मित्रांनो, जो मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला आहे त्याला जरा व्यवस्थित झूम करून पहा. तो एका सातबाराचा आहे. सातबारा क्रमांक 84चा 1 हा मापरल तरीबंदर इथला सातबारा आहे. ज्या प्लॉटवरती सदर गाळ काढण्याची जी परमिशन मिळालेली आहे इरिगेशन डिपार्टमेंट व तहसीलदार यांनी मिळून जो माहिती नाही कुठले कागदपत्र लावलेत, परंतु त्या सातबारावरती ती वाळू उतरण्याचा किंवा जे पण काय ते वाळू मिश्रित गाल तिथं क्लिअर करण्याचा किंवा फिल्ट्रेशनचा कुठलाही परमिशन दिलेला आहे. परंतु त्या सातबाऱ्यावरती याआधी त्या जमिनीवरती 2 ते 3 वेळा, सतत 2 ते 3 वेळा, ऐकून घ्या मी काय म्हणतो, 2 ते 3 वेळा मंडणगड तहसीलदारांनी 2021ला तारीख वाईज मी तुम्हाला संपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये सगळे कागदपत्रे टाकत राहीन, परंतु हा महत्त्वाचा मुद्दा ऐकून घ्या की त्याच्यावरती 3 वेळा अवैध वाळू उत्खनन होत असताना कार्यवाही झाली व त्याच्यावरती 3 वेळा दंड ठोठवण्यात आला. वेगवेगळ्या किमती मी सांगत नाही, परंतु टोटल त्याच्यावरती काहीतरी 22 लाखाचा त्या ह्याच्यावरती महाराष्ट्र शासनाचा म्हणजे मंडणगड तहसीलदार यांनी केलेला दंड आहे. तरी देखील एवढा मोठा दंड असताना देखील त्याच सातबाऱ्यावरती पुन्हा परमिशन कशी देण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे. कारण का माझ्या माहितीप्रमाणे असा लॉ आहे की ज्या प्रॉपर्टीवरती जर का महाराष्ट्र शासनाचा एकही रुपया कर्ज असेल तर त्या प्रॉपर्टीला कुठल्याही पद्धतीचा परमिशन देता येत नाही. मग हे कसं झालं हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा आणि महत्त्वाचा म्हणजे मुद्दा हा आहे की तहसीलदार साहेबांना मी जेव्हा विचारणी केली की साहेब तुम्ही त्या प्लॉटवरती रॉयल्टी इश्यू कशी केलेत, तर तहसीलदार साहेबांनी मला उत्तर दिला की मला हायकोर्टाचे आदेश होते आणि हायकोर्टाच्या आदेशानुसार मला त्यांना रॉयल्टी द्यावी लागली. परंतु तहसीलदार साहेबांना माझा असा प्रश्न आहे, जनतेच्या वतीने तहसीलदार साहेबांना माझा असा प्रश्न आहे की साहेब मंडणगड तालुक्यामधली जमिनीवर कुठली जमीन येणे आहे किंवा कुठल्या जमिनीवर दंड शिल्लक आहे हे कळवणं माननीय न्यायाधीशांना तहसीलदार साहेब हा तुमचाच काम होता, परंतु ती तुम्ही तुमची ड्युटी केलीच नाही हे मी तुम्हाला आव्हान करतो. आणि याच्या पुढील सुद्धा मी तुम्हाला पुरावे असेच कागदोपत्री सांगत राहीन. 7/12 नंबर 84चा 1 सर्च करा आणि तुम्हाला मित्रांनो सगळ्यांनी पहा की त्याच्यावरती बोजा आहे की नाही आणि मग त्याच्यावरती परवानगी कशी देण्यात आली त्याच सातबारावरती. मग ह्या तहसीलदाराचा पहिला घोटाळा उघडा होतो. तर मित्रांनो ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला मी एक सांगू इच्छितो की मी जे हे सगळं काम जे कार्य करत आहे हे महाराष्ट्र शासनाचा लय मोठा महसूलचा घोटाळा वाचवण्याचं काम मी करत आहे आणि ह्याच्या पाठीमागे लय मोठा एक नेटवर्क आहे आणि त्या नेटवर्कला बाहेर काढून मी त्या नेटवर्कचा देखील पर्दाफाश करणार आहे. हे सगळे प्रकार असेच घडत नाही, परंतु आज मंडणगड तालुक्यातल्या जनतेला अखलाक मालुणकर दाखवून देणार की न्याय मोठा की भाई मोठे. आणि दुसरा विषय म्हणजे असा की त्या व्हिडिओमुळे मला भरपूर काय असे धमकी वगैरे आलेले आहेत. तर धमकी देणाऱ्यांना माझं एक आव्हान आहे की तुम्हाला जर का अखलाक मालुणकरला काय करायचं असेल तर त्यांनी डायरेक्ट इथे गोळी मारायची, अन्यथा अखलाक मालुणकर जर जगला तर तुम्हाला नागडी केल्याशिवाय सोडत नाही. हा माझा खुला चॅलेंज आहे. धन्यवाद. जय हिंद.
खेड तालुक्यातील पोयनार ते फुरुस दरम्यानच्या महत्त्वाचा रस्ता सध्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झालेला आहे. रस्त्यावर पडलेल्या एका भल्या मोठ्या खड्ड्यामुळे सर्व वाहनांची ये जा थांबलेली असून परिसरातील ग्रामस्थांना यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरावस्था होती, मात्र आता एका मोठ्या खड्ड्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे अयोग्य बनलेला आहे. याचा थेट परिणाम पोयनार येथे येणाऱ्या ST बस सेवेवरती झालेला असून ती देखील थांबवण्यात आलेली आहे. शाळकरी विद्यार्थी, नोकरदार वर्ग तसेच रुग्णांना आरोग्य केंद्रांपर्यंत पोहोचणे यामुळे मुश्किल झालेले आहे. दैनंदिन व्यवहार ठप्प झाले असून शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजारात पोहोचवणेही कठीण झालेले आहे. ग्रामस्थांनी या समस्येबाबत स्थानिक प्रशासनाकडे अनेकदा निवेदन दिली आहेत आणि रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीसाठी मागणी केलेली आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. ग्रामस्थांकडून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला करण्याची तीव्र मागणी केलेली आहे, जेणेकरून त्यांची गैरसोय थांबू शकेल. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन मार्ग काढणे अत्यावश्यक आहे. मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांचे सत्र सुरूच आहे. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील भोगाव येथे गुरुवारी पहाटेच्या सुमारास पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. कशेडी बोगद्यातून काही अंतरावरती पुण्यातून रत्नागिरीच्या दिशेने जाणारी एक इको कार रस्त्याचा अंदाज न आल्याने अनियंत्रित होऊन पलटी झाली आहे. या अपघातात पुण्यातील चरवली येथील 55 वर्षीय अनिल देविदास कांबळे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर लिंगप्पा कट्टप्पा पातारे वय वर्ष 29, नागेश मलके कांबळे वय वर्ष 37 आणि विकास शंकर चव्हाण वय वर्ष 18 हे तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमी आणि मयत व्यक्ती पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील रहिवासी आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक विष्णू गिमुनेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी योग्य उपाययोजना केलेल्या आहेत. गेल्या एका आठवड्यातील मुंबई गोवा महामार्गावरील हा पाचवा अपघात आहे. त्यामुळे या महामार्गावरती वाढत्या अपघातांवरती कधी नियंत्रण येणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. महामार्गाची रचना आणि भरधाव वेगांमुळे होणारे अपघात रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. खेड तालुक्यामध्ये वन्यजीव संरक्षणाचा एक उल्लेखनीय प्रसंग घडला आहे. खेड शिवपाटा येथे एका घराच्या परसबागेमध्ये अजगर शिरल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. तात्काळ वर्ल्ड फॉर नेचर NGOच्या वन्यजीव बचाव पथकाशी संपर्क साधण्यात आला. माहिती मिळताच वर्ल्ड फॉर नेचर NGOचे खेड प्रमुख सर्पमित्र आर्यन सूर्यकांत मोहिते आणि त्यांचे सहकारी ऋषिकेश चव्हाण घटनास्थळी दाखल झाले. रात्री 10:30 वाजता अत्यंत कौशल्याने त्यांनी सुमारे 6 फूट लांबीच्या या अजगराला सुरक्षितपणे पकडले. वन विभाग अधिकारी अशोक ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पकडलेल्या अजगराला सातवीणगाव वनक्षेत्रात त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आले. वन्यजीवांना इजा न करता सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचे कार्य सर्पमित्र आणि वन विभाग करत आहे. कोणताही प्राणी किंवा साप जखमी आढळल्यास अथवा मानवी वस्तीत शिरल्यास नागरिकांनी तात्काळ वन विभागाच्या 1926 या हेल्पलाईनवरती संपर्क साधावा. वन्यजीवांचे संरक्षण ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. महाडमध्ये नुकत्याच पार पडलेल्या 83व्या हुतात्मा दिनानिमित्त एका कार्यक्रमामध्ये राजकीय टोलेबाजी पाहायला मिळाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हुतात्मा स्मारकाजवळ आयोजित या कार्यक्रमाला राज्याचे मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटमध्ये नव्यानेच प्रवेश केलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप एकाच व्यासपीठावरती उपस्थित होत्या. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी आपल्या भाषणात स्नेहल जगताप यांची मिश्किलपणे खिल्ली उडवली आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत त्यांनी जगताप यांना आपल्यासोबत येण्याची अप्रत्यक्ष हाकही दिली आहे. गोगावले यांच्या या बोलण्याने उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. यावर स्नेहल जगताप यांनीही तितक्याच सडेतोडपणे प्रत्युत्तर दिले. प्रत्येक वेळी बोलण्याची संधी सोडू नका असे म्हणत त्यांनी गोगावले यांना टोला लगावलाय. जगताप यांच्या या खुमासदार प्रत्युत्तराला महाडकर नागरिकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दाद दिली आहे, त्यांचे कौतुक केले आहे. हुतात्मा दिनासारख्या गंभीर कार्यक्रमात झालेली ही राजकीय टोलेबाजी उपस्थितांमध्ये चर्चेचा विषय ठरली आणि त्यामुळे कार्यक्रमात काही मनोरंजक क्षणही अनुभवायला मिळाले.
तटकरे साहेब काही पैसे देणार आहे, चांगले बाबा, किती देत आहेत तेवढं सांग, कमी पडतील ते मी देतो. त्याचं कारण सांगतो, आजच 50 लाख रुपये या सुशोभीकरणाला देण्याचा शब्द उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्या नगरविकास खात्यातून मी देण्यात सांगतो. मंडळी, आता आज बातमी होईल, आमचे फोटो सगळीकडे फिरवले जातील की स्नेहलताई भरत शेठच्या बरोबर कार्यक्रमाला होते. हाय, ह्याच वेळेला आले, मागच्या वेळेला नव्हते, 2-3 वेळेला मी बघत होतो, पण ते वेळेला आता येतो भरत शेठच्या बरोबर. चलो ठीक आहे, आम्ही स्वागत करतो तुला कार्यक्रमाला. हो, तर हा कार्यक्रम वेगळा आहे. जेव्हा आम्ही तिला हाक मारली होती तेव्हा नाही आली, पण ठीक आहे. मुलांनो, तुम्ही किती मोठे व्हा, किती व्हा, वकील, डॉक्टर, इंजिनियर, आणखीन काय काय व्हा, कारण मी जास्त शिकलो नाही, मला डिग्र्या काय माहिती नाही, आमच्या ताईला जास्त माहिती आहे. नाहीतर मग परत येणारी आता नगरपालिका आहे, ताई आली बरोबर तर घेऊ, नाही तर मग एकला चलो चलो.
महाराष्ट्र विधानसभेमध्ये नुकत्याच मंजूर झालेल्या विशेष जनसुरक्षा अधिनियमन 2024 या विधेयकाविरोधामध्ये राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यातील पेण येथे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केली आहेत. हे विधेयक लोकशाहीला घातक असून नागरिकांच्या विचार स्वातंत्र्यावरती गदा आणणारे असल्याचा आरोप आंदोलकांनी केलेला आहे. पेण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर वैशाली पाटील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे प्रसाद भोईर उपस्थित होते. पेण नगरपालिकेसमोर झालेल्या या आंदोलनात निदर्शने करण्यात आली आणि लोकशाही रक्षा करा या संदेशासह स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. पेणकरांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रसाद भोईर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील, काँग्रेसच्या नंदा म्हात्रे, शेकापचे रोशन पाटील, संदीप पाटील आणि संतोष ठाकूर यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित केले. या विधेयकातील अस्पष्ट तरतुदींमुळे भविष्यात दडपशाही वाढण्याचा धोका वक्त्यांनी व्यक्त केलाय. लोकशाही अधिकारांचे रक्षण करण्यासाठी हे आंदोलन महत्त्वपूर्ण असल्याचे त्यांनी अधोरेखित केले आहे. या विधेयकाविरोधात राज्यव्यापी जनजागृती मोहीम सुरूच राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
या महाराष्ट्र शासनाने अत्यंत अन्यायकारक व दमनकारी असा जनसुरक्षा कायदा अंमलात आणलेला आहे आणि आपल्या मूलभूत अधिकारांवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा असा कायदा आहे. 1919चा रौलेट ॲक्ट जो ब्रिटिशांनी काळा कायदा म्हणून आणला होता, त्याच्याविरुद्ध या देशामध्ये एक जनक्षोभ पसरला होता आणि त्यातूनच स्वातंत्र्य संग्रामाची नीव राखली गेली होती. अशाच प्रकारचा कायदा पुन्हा एकदा शासन आणून जे शासनाच्या विरुद्ध टीका करतायत किंवा शासनाच्या ध्येय धोरणांवर तात्विक विरोध करतायत, अशा मंडळींना कोणतीही चौकशी न करता, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न आणता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे अधिकार या कायद्यामार्फत सरकारला प्राप्त होणार आहेत. आणि ज्या पद्धतीने विविध संस्था, ED किंवा अगदी न्यायालयीन संस्था देखील ताब्यामध्ये घेऊन CBI सारख्या संस्थांचा वापर करून त्यांच्या राजकीय पोळी भाजण्याचं सरकारचं काम चालू आहे. अशाच माध्यमातून ज्या संस्था आहेत किंवा जे वैचारिक लोक आहेत अशांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि त्याचाच विरोध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. सर्वसामान्य जनता, जे सजग नागरिक आहेत, ज्यांना कुठेतरी सदसद विवेकवृत्ती आहे, अजूनही जे अंधभक्त झालेले नाहीत, अशी सर्व मंडळी या ठिकाणी उतरलेली आहेत रस्त्यावर आणि सरकारपर्यंत या कायद्याविरोधाचा जो आक्रोश आहे तो पोहोचवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतोय. या माध्यमातून माझा सरकारला इशारा आहे की हा आवाज वेळी तुमच्या त्या मंत्रालयातील 6व्या मजल्यापर्यंत पोहोचू द्या, नाहीतर तुमच्या त्या जे खुर्च्या आहेत किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही असे दमनकारी धोरणं राबवता त्या खुर्च्या देखील हलल्याशिवाय राहणार नाही, हा या माध्यमातून मी सरकारला इशारा देतो.
महाराष्ट्र शासनाने बहुमताच्या जोरावरती मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात उरण शहरात महाविकास आघाडीने जोरदार निदर्शने केली आहेत. हा कायदा लोकांच्या सुरक्षेसाठी नसून जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी लढणाऱ्या पक्ष आणि संघटनांच्या कार्यकर्त्यांना लक्ष्य करणारा आहे, अशी स्पष्ट भूमिका यावेळी मांडण्यात आली आहे. भारत जोडो अभियानाच्या राष्ट्रीय समन्वयक उल्का महाजन यांनी या कायद्यावरती कठोर शब्दात टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शेतकरी कामगार पक्ष तसेच विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. माजी आमदार मनोहर भोईर, कॉम्रेड भूषण पाटील, विनोद म्हात्रे, भावना घाणेकर, रवी घरत, सत्यवान ठाकूर आणि सुधाकर पाटील नेत्यांनी लोकशाही विरोधी या कायद्याला रद्द करण्याची मागणी केली आहे. उरण शहरातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलकांनी निदर्शने सुरू केली. त्यानंतर गणपती चौक आणि जरीमरी मंदिर मार्गे मोर्चा काढत तहसीलदार कार्यालयावरती धडक दिली व निवेदने सादर केली. या कायद्यामुळे लोकशाही मार्गाने काम करणाऱ्या पक्ष आणि जनसंघटनांवर गदा येण्याची भीती व्यक्त होत आहे. सध्या राज्यपालांच्या सहीसाठी असलेला हा कायदा त्वरित रद्द करावा अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सत्ताधारी भाजप युती सरकारवरती आंदोलकांनी यावेळी जोरदार टीका केली आहे.
रायगड जिल्ह्याच्या तळा येथे शिवसेना शिंदे गटाच्या आढावा बैठकीमध्ये व पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी विरोधकांवरती जोरदार टीका केली आहे. जिल्ह्यातील शिवसेनेच्या तिन्ही आमदारांना पाडण्यासाठी काही जणांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते असा टोला त्यांनी लगावलाय. खासदार सुनील तटकरे यांचे नाव न घेता आम्ही प्रामाणिकपणे निवडून आणलेल्या खासदारांनीच आमदारांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला असे भरत गोगावले म्हणाले आहेत. मात्र जनतेच्या आशीर्वादाने हे तिन्ही आमदार पुन्हा निवडून आल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. याच कार्यक्रमामध्ये तळा तालुक्यातील खांबवली आदिवासी वाडीतील नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. यावेळी बोलताना मंत्री गोगावले यांनी तळा शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचे श्रेय घेतले. ही योजना माजी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून मंजूर करून घेण्यात आपला सिंहाचा वाटा असल्याचे ते म्हणाले आहेत. जर कोणी हे खोटे ठरवले तर आपण राजकारणातून निवृत्त होऊ असे खुले आव्हानही त्यांनी विरोधकांना दिले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मूर्तींसाठी संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध असलेल्या पेण तालुक्यातील जोहे गावामध्ये साखर चौथ निमित्त जोहेचा राजाची 5 दिवसांसाठी स्थापना झाली आहे. या उत्सवाची पहिली महाआरती न्यू इंग्लिश स्कूल जोहेच्या शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात केली. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलचे शेकडो विद्यार्थी आणि शिक्षक या महाआरतीसाठी उपस्थित होते. प्राचार्य उत्तम गलांडे यांच्या हस्ते राजाची आरती संपन्न झाली, ज्यात विद्यार्थ्यांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. यावेळी गायिका लावण्या महेश पाटील यांचे मधुर गायन आणि सार्थ सागर पाटील यांच्या तबला वादनाने वातावरण अधिक भक्तिमय बनले होते. वर्षभर गणेश मूर्तींच्या निर्मितीसाठी व्यस्त असलेले जोहे गाव साखर चौथ सण मोठ्या उत्साहात साजरा करते. 2013 पासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या जोहेचा राजा प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी या गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. या विशेष प्रसंगी उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानने वह्या, पेन, आरती संग्रह आणि खाऊ वाटप केले, ज्यामुळे हा अनुभव त्यांच्यासाठी आनंददायी आणि संस्कारमय झालाय. रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यात साखर चौथ गणेशोत्सवाची सध्या धामधूम सुरू आहे. भाविकांच्या मोठ्या उत्साहात गणरायाचे आगमन झाले असून आज बाप्पाला निरोप देण्याची वेळ आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी पेण पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. काल पेण पोलिसांनी शहरातील प्रमुख चौकांमध्ये ध्वनिक्षेपकांच्या आवाजाची तपासणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे हे नमुने घेण्यात आले. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या आदेशानुसार तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आलेली आहे.
पोलीस उपनिरीक्षक विक्रम नवरखेडे यांनी माहिती दिली की विसर्जनादरम्यान गणेश मंडळांनी शासनाने घालून दिलेल्या ध्वनी मर्यादेचे काटेकोरपणे पालन करावे. ध्वनी मर्यादेचे उल्लंघन केल्यास पर्यावरण संरक्षण कायदा 1986 आणि ध्वनी प्रदूषण अधिनियमन 2000 नुसार संबंधितांवरती तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहरामध्ये ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. सर्व गणेश मंडळांनी आणि भाविकांनी शांततेमध्ये नियमांचे पालन करून उत्सव साजरा करण्याचे आवाहन पेण पोलिसांनी केलेले आहे.
माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश आणि वरिष्ठ कार्यातून आलेल्या आदेशानुसार कुठल्याही मंडळामध्ये डीजेचा वापर तसेच लेझर किरणांचा वापर पूर्णपणे बंद केलेला आहे. असं कुठे आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्व मंडळांना माझं पुन्हा एकदा पेण पोलीस स्टेशन मार्फत, रायगड पोलिसांमार्फत एक आवाहन राहील की कुठल्याही प्रकारचं डीजे, कुठल्याही प्रकारचा रिसर्चचा शो वापरू नये आणि तुमचा जो विसर्जनाचा कार्यक्रम आहे तो आज उत्साहात साजरा करा. आम्ही Pen police station, Raigad police तुमच्या सोबत आहोत. Thank you very much.
Khed येथील संतसेना खेड शहर नाभिक संघटनेच्या वतीने शहरातील वरदायिनी मंदिरात नुकताच संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी पुण्यतिथी निमित्त पूजा करून गुणवंत विद्यार्थ्यांना व मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात आली. संतसेना खेड शहर नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी शरद धोंडू चव्हाण यांची सर्वानुमते बिनविरोध अभिनंदनीय निवड करण्यात आली आहे. गुहागर तालुक्यामध्ये आयोजित पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच शांताई रिसॉर्ट पाटपन्हाळे येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांच्या पुढाकाराने शिवसेना युवासेना गुहागरने या स्पर्धेचे आयोजन केले होते. कोकणातील गणेशोत्सवाची समृद्ध परंपरा, संस्कृती आणि भक्तिमय देखावे कलात्मकतेने साकारताना पर्यावरणाची काळजी घेणे हा या स्पर्धेचा मुख्य हेतू होता. स्पर्धकांना प्लास्टिक मुक्त, प्रदूषण रहित आणि पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून सजावट करण्याचे आवाहन करण्यात आले. यातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश जनमानसात रुजवण्यात आला. गुहागर तालुक्यातून एकूण 51 स्पर्धकांनी यात सहभाग घेतला. परचुरी गावातील सत्यवान देर्देकर यांनी आपल्या उत्कृष्ट सजावटीसाठी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. या समारंभाला शिवसेनेचे गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान जिल्हा नियोजन सदस्य नेत्रा ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी विजेत्यांचे अभिनंदन करत अशा स्पर्धांमुळे कलागुणांना प्रोत्साहन मिळते आणि पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता वाढते असे मत व्यक्त केले आहे. हा सोहळा गुहागरच्या सांस्कृतिक व पर्यावरणीय बांधिलकीचे प्रतीक ठरला आहे.
रोहा शहरासाठी अभिमानास्पद ठरलेले डॉक्टर CD Deshmukh शहर सभागृह पुन्हा एकदा नाट्यकर्मी आणि रसिकांच्या सेवेत रुजू झाले आहे. या नूतनीकरण केलेल्या सभागृहाचे लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते शुक्रवारी 12 सप्टेंबर रोजी एका दिमाखदार सोहळ्यात पार पडणार आहे. यावेळी मराठी चित्रपटसृष्टीचे सुपरस्टार भरत जाधव आणि हिंदी दाक्षिणीय चित्रपटांमधील लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त रोहेकरांसाठी 5 दिवसांच्या नाट्य आणि संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अत्याधुनिक ध्वनी यंत्रणा आणि आकर्षक रोषणाईने सजलेल्या रंगमंचावरती ही कला सादर केली जाणार आहे. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
त्या वास्तूच्या संदर्भात सांगायचं झालं तर आज तिथे अत्याधुनिक पद्धतीची साऊंड, लाईट ही व्यवस्था आपण केलेली आहे. तिथं बसण्याची आसन व्यवस्था आहे, ती आधी 800च्या आसपासची होती, आता सुमारे 825 ते 830 प्रेक्षक एका वेळेला एखादा कार्यक्रम पाहता त्यांना येईल अशा प्रकारची आसन व्यवस्था आपण करण्यात आलेली आहे. मुंबई, पुणा इतर महानगरामध्ये जशा प्रकारचं नाट्यगृह असतं किंवा ऑडिटोरियम असतं त्यात तोलामोलाचं आज क वर्ग नगरपालिका जेवढ्या आपल्या महाराष्ट्रात आहेत त्याचं स्वतःचं हक्काचं सुसज्ज असं नाट्यगृह आपल्याला आपल्या सेवेसाठी 12 तारखेपासून उपलब्ध होत आहे. त्यालाच धरून आपण वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा ठेवतोय. ताईंनी पुढाकार त्याच्यामध्ये घेतला आणि उद्घाटन होऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कलाकारांना, नाट्यक्षेत्रात काम करत असलेल्या लोकांना सुद्धा या बाबतीतली माहिती व्हावी याकरता आपण 5 दिवस 12 ते साधारण 16 तारखे 17 तारखेपर्यंत आपण नाट्य महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण आयोजित केलेला आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.